नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे दिग्गज नेते, दोन दिग्गज नेते म्हणजेच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांनी आता चांगलेच रिव्हर्सचे गेअर टाकलेले आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसामधील दोघांच्या वक्तव्यांवरून दोन निंबाळकरांच्या या दोन दिग्गज नेत्यांमध्ये आता दिलजमाई होती की काय असे आता तालुक्यामध्ये सर्वांमध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. त्याचं कारणही असंच आहे, मागील 4 दिवसांपूर्वी कोळकी येथे विविध विकास कामांचे उद्घाटन झाले आणि यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आता मंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या आणि माझे कोणतेही व्यक्तिगत वैर नाहीये असं वक्तव्य केलं आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन दिग्गज नेते अतिशय निकटवर्ती आहेत. याच वेळेस पुन्हा एकदा आता काल दिनांक 26 जुलै रोजी साखरवाडी या ठिकाणी एक कार्यक्रम झाला आणि यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या तोंडातून वक्तव्य आले की माझे जरी गचुंडे धरले तरी मी आता काहीही बोलणार नाही, फलटणचा विकास मला करायचा आहे असं त्यांनी जाहीर वक्तव्य केले. वास्तविक गेल्या काही दिवसांपासून हे दोन दिग्गज नेते प्रत्येक जाहीर सभांमधून किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून एकमेकांवरती टीका टिप्पणी करण्याची कोणतीही संधी दवडत नव्हते. आता विचार केला तर आगामी काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर 2005 सालची विधानसभा निवडणूक सोडली तर दोन निंबाळकरांनी कधीही 2005 नंतर एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवलेली नाहीये. वास्तविक गेल्या जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर 2017 साली झालेल्या जिल्हा परिषदेमध्ये तब्बल 7 जिल्हा परिषद गटांपैकी 4 जिल्हा परिषद गटांमधून निंबाळकर आडनावाचे उमेदवार विजयी झाले होते. यामध्ये राजे गटाचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सौ कांचनमाला संभाजीराव निंबाळकर, त्याचबरोबर माजी खासदार गटाच्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर ह्या विजयी झाल्या होत्या. आता पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यावरती आलेल्या आहेत आणि आता फलटण तालुक्यामध्ये यावेळी जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये एका गटाने वाढ झालेली आहे. आता याच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा दोन्ही निंबाळकरांनी रिव्हर्स गिअर टाकला की काय, अशी शंका आता फलटण तालुक्यातील जे काही कार्यकर्ते आहेत, जे अभ्यासू कार्यकर्ते आहेत, यांच्या मनामध्ये आता शंका उपस्थित होऊ लागली आहे. 2017 साली झालेल्या या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये कोणताही दिग्गज निंबाळकर टू विरुद्ध निंबाळकर असा सामना जिल्हा परिषदेला पाहायला मिळाला नव्हता. हेच कारण असावे की अन्य कोणते कारण असावे, याबाबत आता चर्चा रंगू लागल्या आहेत. एकंदरीतच विचार केला तर आता फलटण तालुक्यातील दोन दिग्गज निंबाळकर नेते आता एकमेकांवरती टीका टिप्पणी वरून दोघांनीही रिव्हर्स गिअर टाकलेला पाहायला मिळतोय. याची एक चर्चा आता मात्र गावागावात रंगू लागली आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेला दोन्ही निंबाळकरांच्या बाबतीत काय या ठिकाणी खेळ्या खेळल्या जातील? दोघांनीही रिव्हर्स घेतला आहे, याचा अर्थ दोघांमध्ये जिल्हा परिषदेला आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत काय भूमिका राहील, तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.